नाही म्हणे तपासात द्यायची.
तुम्ही आहे ना तो काय चालू.
बदनापूर तालुक्यातील पोलीस स्थानकाच्या बाजूलाच असलेल्या गुरुकृपा फोटो स्टुडिओमध्ये एक गोरखधंदा उघडकीस आला आहे. ITIचे जे प्रमाणपत्र असतात ती ITIच्या नावानं न देतात थेट राज्य शिक्षण परीक्षा मंडळाच्या बोर्डाच्या नावानं प्रमाणपत्र देण्याचा हा गोरखधंदा सुरू होता. भगवान साहेबराव खांडेभराड आणि संतोष ज्ञानदेव मनभरे हे दोघे मिळून ही गुरुकृपा फोटो स्टुडिओ चालवायचे आणि इथून पाहिजे तिथल्या संस्थेचं आणि पाहिजे ते प्रमाणपत्र ज्याला हवं त्याला मिळायचं. काल स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी आणि बदनापूर पोलिसांनी हा गोरखधंदा उघडकीस आला. विशेष म्हणजे हा धंदा जिथं चालत होता ते दुकान पोलीस स्थानकाच्या कंपाऊंडला शेजारीच आहे. एवढे असतानाही गेल्या वर्षानुवर्षे आतापर्यंत किती प्रमाणपत्र गेले हे मात्र अनुकरणीय आहे.